श्री गणेशाय नमो नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमो नमः. तापस वेश धरोनी पूर्ण करावा आश्रम निर्माण. गोवावया कपिनंदन मायापन करावी.
महायोग पीठे तटे भीमरथ्यावरं पुंडरीका दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दगन्धं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रिय बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुधमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे.
आवाज तेव्हा काय आवाज?
जयाचे केलिया स्मरण सकळ विद्येचे अधिकरण तेच बंधू श्री चरण श्री गुरुजे. दीनाजीचा मंगळ नाम मंगळ मंगळाचे भाग्य आले ती मनुष्य देहा तो हा पाहावा विठ्ठल. आज आपल्या गावामध्ये महान असणारा पर्वकाळ, आजचा असणारा दिवस म्हणजे खरोखर असणारा भाग्याचा आहे. कारण आज आपल्या गावामध्ये दिवसभर नामचिंतन असणार आहे आणि त्या असणारा नामाचा आणि आनंद घेण्यासाठी खरंच असणारा जे जे काही असणारं भाग्यवान आहेत त्यांनाच असणारं का बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी असं आज आणि त्या ठिकाणी आपल्या गावामध्ये लक्ष्मण शक्तीचा महान असणारा मोठा पर्वकाळ आहे आणि त्यानिमित्त आज आपण सर्व एकत्र आणि त्या ठिकाणी जमलेलो आहोत. असा लक्ष्मण शक्तीच्या कार्यक्रमातला आजचा प्रसंग, आजचं नाथमहाराज कथा वर्णन करण्यात विषय असा चाललेला आहे. लक्ष्मण जे असणारे आणि त्या ठिकाणी शक्तीच्या घावानं पडलेले आहेत आणि लक्ष्मणाला उठवण्याकरता मारुतराय असणारं आणि दिव्य औषधी आणण्याकरता निघालेत. त्यावेळेस रावण आणि त्या ठिकाणी कोणला काळनेमीला असणारं पाहिला आणि सांगू लागला, जा बाबा, आज लक्ष्मण असणारा आणि त्या घावानं पडलेला आहे आणि लक्ष्मणाला वाचवण्याकरता मारुतराय औषधे आणण्याकरता गेलेले आहेत, याच्याकरता तू लवकर जा आणि सुंदर प्रकारचा असणारा दिव्य असणारा आश्रम तयार तयार करायचा आणि जेणेकरून लक्ष्मण त्या त्या मारुतराय असणारा त्या ठिकाणी गोवतील किंवा असणारा आणि गुंततील असं त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत.
मला काय जमते बा एवढा बा, मला अवघडच नाही होत, धर नाही नादा लाग नाही.
का जमना
हरी हरी. सुपक फळे सुशीतळ जळ सुंदर वृक्ष सुपरिमळ आपण धरावे अति सुशीळ गोळा अंगुळ विगुंतावया.
रावण काय सांगू लागलेला आहे? काळनेमीला म्हणू लागला, बाबा तू लवकरात लवकर जायचं आणि तिथं जाऊन काय करायचं, सुंदर असणारा एक असा आश्रम तयार करायचा जेणेकरून आणि मारुत्र्या त्या ठिकाणी रमला जाईल. राम मारुत्र्या असणारा थांबल आणि सुंदर असा आश्रम तयार तयार करायचा. सुंदर असणारे त्या ठिकाणी झाडं, फुलाचा काय असणारे बगीचे, अनेक असणारे सुंदर असणारे स्वादिष्ट गोडगोड असणारे फळं, सुंदर असा प्रकार असणारा त्या ठिकाणी आश्रम तयार करायचा असं मारुत त्याला काळनेमीला सांगू लागले.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान कथेशी वर्णावा रघो नंदन तेने त्याशी सुख घन कपिनंदन विगुंतेल.
अरे बाबा, जेणेकरून असणारा मारुत्र्या त्या ठिकाणी रमला जाईल, मग त्याच्याकरता काय करायचं, सुंदर असणारं त्या ठिकाणी आश्रम तयार करायचा त्या ठिकाणी आणि मारुतीला असणारं आणि गुंतवण्याकरता आणि रामकथा असणारं त्या ठिकाणी वर्णन करायची. म्हणजे मारुत्र्या असणारा त्या ठिकाणी थांबल आणि मारुत्र्या थांबला म्हणजे आपलं कार्य असणारं आणि सिद्धीला जाईल याच्याकरता असं आणि त्या ठिकाणी काळनेमीला सांगू लागलेले आहेत.
आती ते करावे हनुमंता सुरस सांगावी राम कथा तेने गुंती पडे कपिनाथा ते ते सर्वता करावे.
अरे बाबा तू काय कर की त्या ठिकाणी जाऊन आणि मारुतरायाला असणारं काय करायचं, सुंदर असणारा त्या ठिकाणी आणि बसण्या ऐकण्याकरता सांगण्याकरता सुंदर असणारी त्या ठिकाणी रामकथा असणार आणि सांगायची. आणि ती रामकथा सांगत असताना मारुतरायाला रामकथा सांगत असताना आवडी निर्माण होईल, जेणेकरून असणारं मारुतराया त्या ठिकाणी थांबल. अशा त्या त्या गोष्टी तुला जे जे काही जेवढं काही जमल मारुतराय असणारं थांबण्याकरता जे जे काही तुला असणारं आणि करता येईल त्या त्या गोष्टी कर बरं का, असं काळनेमीला आणि रावण सांगू लागला.
ते ते महासुर राक्षसी प्राणी मात्र सगळे ग्रासी आपण युक्ती साधावी आयसी जे कपिंद्रासी ते गिळी.
आणि काही असणारं त्या ठिकाणी असे जे काही असणारे क्रूर असणारे काही आणि जीव असतात की ते जीव असणारे ह्या प्राण्याला असणारं खात असतात आणि ते असणारं ती सुद्धा असणारी तू काय आणि जेणेकरून असणारं मारुतरायाला असणारं काही एखादा क्रूर असणारा प्राणी त्या ठिकाणी खाऊन टाकील आणि तेने करून असणारं आपलं कार्य सिद्धीला जाईल, असं मारुतीला असणारं फसवण्याकरता काळनेमी जे जे काही तुला असणारं आणि त्या ठिकाणी मारुतरायाला फसवण्याकरता मारण्याकरता जे जे काही तुला करता येईल त्या त्या गोष्टी असणारं कर बरं का.
औषधी समीप सविस्तर जळे संपूर्ण सरोवरा, सुंदर कमळे मनोहर, ते ते कपिंद्र गोवावा.
आणखी दुसरी गोष्ट, त्या आश्रमाच्या आणि त्या परिसरामध्ये अनेक प्रकारचे असणारं सुंदर असणारे काही आणि फळाचे झाडं, सुंदर असणारे फुलाचे झाडं आणि जेणेकरून पूर्ण असणारा तो परिसर पाहिला की मारुतरायाला असणारा काय त्या ठिकाणी बसा वाटाव, त्या ठिकाणी थांबा वाटाव, असे आणि सुंदर असणारा आश्रम तयार कर बरं का असं म्हणू लागलेले आहेत.
गमन करोणी शीघ्र गती, सर्व प्रकारे असे शक्ती, जेणे मरण पावे मारुती, ते ते युक्ती साधावी.
अरे बाबा, आता कुठल्याच प्रकारचा वेळ लागू नको, गमन करावे शीघ्र गती. हे बघ, आताची आता लवकर दान तू निघ, कुठल्याच प्रकारचा वेळ लावू नको, जेणेकरून असणारं मारुतीचं कार्य असणार आणि नासल, मारुतीचं सगळं कार्य असणार आणि काय होईल आणि फसला जाईल असं आणि लवकरात लवकर आणि करायचं. याच्याकरता कुठलाच प्रकारचा वेळ न लावता लवकरात लवकर आताच्या आता निघ असा आणि म्हणू लागलेला आहे.
मी तुझं सांगो कपट गती, तव तू केवळ कपाट मृती, ते ते माझी काय युक्ती, सर्वता मारुती मारावा.
हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी जे जे काही तुला सांगायलो ते असणार आणि माझं सांगणं तुला कमी आहे का? तू असणारा आणि सगळं तुला आणि त्या ठिकाणी कपटाची केवळ असणारी तू मूर्ती आहेस. तुला माझं सांगणं हे काही असणारं त्या ठिकाणी आणि योग्य नाही. तू असणारा जाणून बुजून असणारा कपटाची मूर्ती आहे. तुला असणारं कसं फसवा, कसं कपट करा, कोणाला असणारं कसं त्या ठिकाणी गमवा, ह्या सगळ्या गोष्टी असणाऱ्या तुला माहीतच. याच्याकरता काळनेमी आता तू जास्त वेळ न लावता लवकरात लवकर निघा असं म्हणू लागलेलं आहे.
मरण पावल्या हनुमंत, सुमित्र मरेल हे तवरित, मरण पावेल रघुनाथ, दोघा मृत्यू त्याचे नियम.
ऐक, जर असणारा तू लवकरात लवकर गेलास, एवढं कार्य केलंस तर मारुती असणारा आणि मरल. मारुती मेला की मग ऑटोमॅटिक असणारा काय होईल, सूर्य उगल. सूर्य उगला की लक्ष्मण मरल, लक्ष्मण मेला की राम मरणार आहे. मग असणारं आपलं कार्य सिद्धीला जाणार आहे. ह्याच्याकरता काळनेमी कुठल्याच प्रकारचा तू वेळ लावू नको, लवकरात लवकर निघ बरं का, असं म्हणू लागलेलं आहे राम.
मरण पावल्या रघुनंदन कैसेनी वाचल बिभीषण सुग्रीव ही सांडील प्राण अर्ध क्षण न लागता.
मग जर राम जर मेला, राम मेल्याच्या नंतर मग असणारा बिभीषण वाचणार नाही, आणि बिभीषण मेला मग सुग्रीव असणारा ऑटोमॅटिक मरणार आहे असं त्या ठिकाणी. आणि सगळे मरणारच, सगळे मेलं म्हणजे असणारं त्या ठिकाणी आपलंच राज्य आहे. याच्याकरता काळनेमी लवकर जाय बरं का बाबा, असं म्हणू लागलेले आहेत.
नळ नीळ जांबुवंत जुत्पती मरतील समस्त एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंत मारिला.
आता हे असणारा जांबिवंत सुग्रीव असणारा मेला, सुग्रीव मेल्याच्या नंतर सगळे असणारं जुत्पत्ती जेवढे काही असणारं सुग्रीवाचं वानर सैन्य आहे ना, तेवढं सगळं असणारं मरणार आहे. आणि एवढे मेले की मग मात्र असणारं आपलं आणि त्या ठिकाणी कार्य असणारं सिद्धीला जाणार आहे. याच्याकरता काळनेमी लवकरात लवकर जाय बाबा आणि त्या मारुतीला असणारं मार असं म्हणू लागलेलं आहे.
म्हणून धरिले दोन्ही चरण देईन हार राजे जाना चिंता सागरी बुडता पूर्ण तारू आपण स्वय भावे.
बघा, एवढा लंकेचा राजा पण काळनेमीला असणारा एवढं बोलला आणि एवढं बोलून असणारा आणि काय म्हणू लागला, हे बघ काळनेमी तुया पाया पडतो गडे म्हणला, एवढं असणारं कार्य असणारं तू आणि कर बर का असं. आणि एवढंच नाही तर तू काय कर, एवढं जर कार्य केलंस तर मी असणारं लंकेचं अर्ध राज्य असणारं तुला देऊन टाकतो असं तो आणि रावण म्हणू लागला.
मग ग्लानी भागी भोवता पढे चरणावरी महागुता मज होतसे प्राणांतावस्था जीवदाता तुय होई.
आता एवढा लंकेचा राजा रावण, ज्या रावणानं तेहतीस कोटी देव मध्ये टाक टाकलेले, पण तो असणारा राजा आणि लंकेचा आज काळनेमीच्या असणारा पाया पडू लागला, ग्लानी भाकू लागला, पुन्हा पुन्हा असणारा विनंती करू लागला, बरं का काळनेमी मी तुझ्या पाया पडतो बरं का, एवढं असणारं माझं कार्य कर, मी तुला असणारं शरण आलो आणि तुला माझं असणारं लंकेचं अर्ध राज्य देतो अशी विनंती असणारा करू लागलेला आहे.
आयशा ऐकताची उत्तर दचकला राक्षस वीर हृदय खोचला दुर्धर कपट प्रकार भला नोहे.
आता एवढं बोलणं रावणाचं कोण त्या काळनेमीनं ऐकलं. ऐकल्याच्या नंतर त्या काळनेमीला असणारा मनाच्या ठिकाणी आनंद वाटाव, बाबा मला लंकेचा अर्ध राज्य मिळाले, मग मी असणारा लंकेचा अर्ध्या राज्याचा मालक आहे, आनंद वाटाव. पण नाही, काळनेमीनं शब्द ऐकिले आणि मनाच्या ठिकाणी असणारा खोचला, त्याला असणारा त्या ठिकाणी भीती वाटू लागली. का वाटू लागलेली आहे?
कपट करिता हिरण्यकशपू खंड विखंड केली वपू ते ते आमचा कोण प्रतापू रुद्र रूप जिंकावया.
त्या असणारा काळनेमीला भीती वाटली. काय म्हणू लागला, बाबा कपट करणं काही चांगली गोष्ट नाही. का आपण असणारं एका चांगल्या व्यक्तीला कपट करणं म्हणजे कपट केलं तर आपलं असणारं त्या ठिकाणी चांगली गोष्ट नाही. का नाही तर त्याला असणारं मागलचे काही पुरावे लक्षात आले. जर असंच म्हणला एकदा काळनेमीनं कोण असणारं हिरण्यकश्यपून असणारं कपट केलं. मग कपट केल्यामुळं काय झालं?
कपट साधिले अमर इंद्रिय भगी व्यापिले शरीरे कपट साधिले चंद्रे क्षयरोग थोर व्यापिला.
आता इंद्रानं सुद्धा असंच कपट केलं. इंद्रानं कपट केल्यामुळं काय झालं? सगळ्या अंगाला असणारं त्याच्या काय झालेले आहेत? भग पडले. दुसरी गोष्ट, चंद्रानं कपट केलं, चंद्राला सुद्धा असणारं कपट केल्यामुळं भग पडलेले आहेत. असं कपट करणं ही काही चांगली गोष्ट नाही, असा तो काळनेमी मनाच्या ठिकाणी विचार करू लागलेला आहे.
खाऊन जेवून घर घेणे आयुष्य मांडले शस्त्रार्जुने सांडोनी हस्त फाद छेदने शेकी प्रहाने निमाला.
पुन्हा असणारा सहस्र अर्जुन नावाचा असणारा त्यांना सुद्धा असणारं त्या आणि जमदाग्नीच्या ऋषी ऋषीच्या घरी असणारं जेवणाकरता असणारा गेला, तिथं असणारं खाऊन पिऊन पद्धतशीर असणारं जेवण केलं आणि ते असणारं जमदाग्नी बरोबरच असणारं कपट केलं. पण कपटाचा परिणाम काय झाला? स्वतःचे असणारे हातपाय तोडले, एवढं प्राणाला मुकला. मग याच्याकरता आपण सुद्धा असणारं कपट करायचा जर विचार केला तर आपली सुद्धा तीच परिस्थिती आहे, आपल्याला सुद्धा तीच वेळ येणार आहे. याच्याकरता दुसऱ्याला कपट करणं हे काही बरोबर नाही असा मनामध्ये विचार करू लागलेला आहे.
हे रे रावणे जाणे सांडोनी राहा चिन्ह भीक महागो गेला आपण सीते कोरहान देय माते.
अहो जाऊ द्या म्हणला, हे स्वतः रावण म्हणला ह्याची सुद्धा काय परिस्थिती झाली, हे सुद्धा असणारा आणि त्या सीतेच्या घरी असणारा पंचवटीच्या ठिकाणी आणि एवढं लंकेचं राज्य वैभव सोडलं, एक भिकारी झाला आणि भिकारी होऊन असणारा आणि त्या सीतेच्या आणि पंचवटीच्या ठिकाणी हे असणारा माते मला असणारा भिक्षावाड असा तो असणारा कपट करण्याकरता आणि गेला.
महाता म्हणे जियसी भोगू पाहे तियसी कपटे मेळविले धुळीसी सपुत्र सैन्यसे मारविला.
आज रावण असणारा आणि पंचवटीच्या ठिकाणी हे असणारं माते आई मला भिक्षा वाढ असं आई म्हणून असणारा त्या ठिकाणी आणि त्याच सीतेला असणारा भोगण्याची मनामध्ये इच्छा धरली. मग त्या असणारा आणि कपटाचा परिणाम काय झाला, सगळे असणारा आणि लंकेचा असणारा आणि नासधूस जे त्याने झाली, नातू असणारे गेले, काही असणारे मुलं महिले गेले, असं आणि कपट करणं काही चांगली गोष्ट नाही असं तो काळनेमी मनामध्ये विचार करीत आहे.
इतरांची गती काय अशी कपट हे नाडिले हे देवासी ईश्वरत्व सांडोनी मानसी सोये भिकेसी लागला.
अहो जाऊ द्या म्हणला, इतराचं सोडून द्या म्हणला, सगळ्या ब्रह्मांडाचा असणारा मालक ज्याच्या हातामध्ये असणारी सगळे सूत्र, जेने हे ईश्वर निर्मिले एकेवी स्वर्गात ते धरिले, असा जो ब्रह्मांडाचा मालक आणि तो सुद्धा असणारा एक वेळेस कपट करण्याकरता असणारा कुठं वामनाच्या घरी असणारा त्या आणि बळीच्या घरी असणारा आणि गेलेला आहे.
आपण होनिया रंक बळीसी महागो लागला भीक तेने द्वारपाळ केला देखा पुराणे आसंख्ये बोलती.
अहो एवढा ब्रह्मांडाचा मालक ज्याच्या हातामध्ये सगळी सत्ता आहे आणि असा जो ब्रह्मांडाचा मालक आणि त्या आणि कुठं बळीच्या आणि घरी असणारा भीक मागण्याकरता गेला, तीन पांड असणारा जमीन असणारी त्या बळीला असणारी मागितली, त्यावेळेस त्या बळीनं असणारं काय केलं, आपल्या द्वारामध्ये असणारा त्या जो सत्ताधारी भगवान असणारा पण त्याला असणारा आपल्या द्वारामध्ये द्वारपाळ करून असणारं त्या ठिकाणी राहावं लागलं. अशी कपटाची असणारी गोष्ट ब खरोखर असणारी योग्य नाही, बरी नाही असं आणि म्हणत आहे.
ह्या लागी कपटाची वार्ता भली लोये गहा सर्वता कपट करिता कपिनाता स्वघातासी करावे.
बाबा याच्याकरता कशा करता कपट करणं काही चांगली गोष्ट नाही. आतापर्यंत जन जन कपट केलं त्याची काही असणारी आणि अशी वाट लागली, याच्याकरता कपट करणं काही चांगली गोष्ट नाही. मग आज आपण जर असणारं मारुतरायाबरोबर असणारं जर त्या ठिकाणी कपट करण्याचा विचार केला तर हे असणारं त्या ठिकाणी आणि योग्य नाही, चांगलं नाही. म्हणून असणारा मनाच्या ठिकाणी असा आणि विचार जे त्याने केलेला आहे.
श्रीरामाचे निज भक्त त्याशी कोणी कपट करीत ते सोयेची मरण पावत नरक भोगी ताणवार.
काय म्हणू लागला बाबा, जे जे कोणी असणारे रामाचे भक्त त्याला तर कपट करूच नाही. जर कदाचित एखाद्या सामान्य माणसाला जर केलं तर काही ठीक आहे, त्याच्यामध्ये काही वावग होणार नाही. मग करावंच का? करू नये. सामान्य माणसाबरोबर सुद्धा कपट करू नये, कारण कपटाची वार्ताच वाईट आहे. याच्याकरता काय म्हणू लागला काळनेमी, बाबा जे जे कोणी रामाचे भक्त आणि त्या रामाच्या भक्ताला जर कोण कपट केलं तर खरंच असणार त्या ठिकाणी त्याला काय होणार आहे, त्याचा फळ असणार काय की नरक असणारा त्याला भोगावं लागणार आहे. याच्याकरता कपट करणं हे असणारं चांगलं नाही असं म्हणू लागलेलं आहे.
हनुमान श्रीरामाचा किंकर श्रीराम भजनी अति तत्परा त्याशी कपट करी जो नर त्यांचे शरीर वंचेन.
अरे बाबा श्रीरामाचा असणारा मारुती तर कोण आहे? श्रीरामाचा असणारा भक्त आहे. अनन्य भावानं रामाचे असणारे आणि शरणागती केलेला असा रात्रंदिवस जो रामाचं भजन करतोय आणि असा जो रामाचा भक्त मारुती आहे आणि त्या हनुमंताला मारुतीला जर आपण कपट केलं तर नक्की असणारं त्या ठिकाणी आपल्याला वाईट असणारं त्या ठिकाणी फळ मिळणार आहे, आपल्याला दुःख भोगावं लागणार आहे. याच्याकरता मारुतीबरोबर कपट करणं ही चांगली गोष्ट नाही आहे.
आयसे जाणतो मी आपण सोय सांगत असे रावण कपिशी जे विघ्न करणं ते मजची मरण ओढवाले.
काय म्हणू लागले रे बाबा, मी असं जाणतो, मला माहीत आहे राम भक्ताबरोबर कपट करणं हे चांगलं नाही, हे मला पक्क माहीत आहे. पण रावण सांगायला लागलाय, काय म्हणायला लागलाय की काळनेमी तुझा मारुतरायाला असणार त्या ठिकाणी आणि त्याला फसव, त्याच्याबरोबर कपट कर, हे जे काही रावण सांगतंय ना त्याचं सांगणं काही असणारं बरोबर नाही, माझ्या हिताचं नाही, माझ्या फायद्याचं नाही, असं त्या ठिकाणी पूर्ण असणारं मला खात्री असं म्हणून लागलेलं आहे.
पाया पडोनी या रावणे अर्ध राज्य देईन म्हणे मजनी महालिया प्राणे राज्य कोणे भोगावे.
काय म्हणू लागलेला आहे काळनेमी. रावण काय म्हणालताय, मग मी असणार आणि काळनेमी तुला अर्ध राज्य माझं लंकेचे देऊन टाकतो, पण हे असणार त्या ठिकाणी रा-, काळनेमी म्हणू लागला, जर मी मारुतरायाबरोबर कपट केलं आणि मी जर तिकडंच मेलो तर राज्य कोणी भोगावे, हे राज्याचा काय उपयोग आहे? मी मेल्याच्या नंतर अर्ध राज्य दिलं काय आणि सगळं दिलं काय, काय उपयोग आहे? आप मर गया दुनिया डूब गई, असं त्या ठिकाणी काहीच असणार मला आणि त्या ठिकाणी राज्याचा फायदा नाही, असा तो काळनेमी म्हणू लागला.
आता न वांचता राव येते तरी रावणच करीला घाता. तया परिसा हनुमंते होया महाते हित काई.
काय म्हणू लागलाय बाबा, आता जर आपण रावणाचं नाही ऐकलं आणि इथं जर असणारं थांबलो तर त्या ठिकाणी रावण सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मारल्याशिवाय राहणार नाही. आपण सत्ता आहे, रावणाची सत्ता आहे त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी राजा आहे रावण, त्याचं जर नाही ऐकलं तर रावणाला राग येईल. त्याच्यापेक्षा आपण असणारं तिकडं जर मारुतरायाकडे गेलो तर मारुतराया रामाचा भक्त आहे आणि रामाच्या भक्ताच्या ठिका जवळ गेलो तर आपलं त्याच्यामध्ये काहीतरी हित होईल, असं त्या ठिकाणी मनामध्ये त्या काळनेमीनं आपला स्वार्थ आणि त्या ठिकाणी आणि अनर्थ कशात आहे हे असणारं त्या ठिकाणी व पाहिलेलं आहे.
हनुमान सभाये श्री रघुनाथ श्रीराम प्रेमे सदा डुलत होता त्याचे निहाते घात. कृत करतार्थ मिया झालो.
काय म्हणू लागला काळनेमी, राम असणारा मारुतराय असणारा कसा आहे की रामाचा असणारा भक्त आहे. भक्त कसा तर तो असणारा सबाई आहे रात्रंदिवस, आणि आ-, त्या ठिकाणी मारुतराय असणारा रामाचा भक्त आहे, सतत रामाचं भजन करणारा भक्त आहे. आणि जर त्या मारुतरायाच्या हातानं जर आपलं जर त्या ठिकाणी मरण आलं तर त्याच्यामध्ये आपलं असणारं कल्याण आहे, आपलं त्याच्यामध्ये फायदा आहे, त्याच्यामध्ये आपलं हित आहे, असं त्या ठिकाणी मारुतराया त्या काळनेमीनं मनामध्ये असणारा विचार जे त्याने केला.
ऐसे विचारोनी मणी मान देत रावण वचनीय. तुझी आज्ञा उल्लंघोनी सामर्थ्य हे जनी असे ना.
असा काळनेमीनं मनामध्ये पक्का विचार केला, आपण जर त्या आणि रामभक्ताच्या हातानं जर मेलो त्याच्यामध्ये आपला उद्धार आहे, आणि ही इथं जर असणारं ह्याचा आणि रावणानं जर आपल्याला मारलं तर इथं अधोगती आहे, असा त्या ठिकाणी मा-, काळनेमीनं विचार केला. आणि काय म्हणू लागला, रावणा सरकार असणारा आणि तुम्ही असणारं त्या ठिकाणी तुमचं वचन न मोडणारा न ऐकणं म्हणजे असा कोण जे त्याने तुम्ही जे जे काही म्हणाल जे जे काही सांगाल ते असणारं त्या ठिकाणी ऐकायला असणारं आम्ही समर्थ आहोत, असा तो काळनेमी म्हणू लागलेला आहे.
ऐसा कोण आहे थोर जो उल्लंघू शके तुझे उत्तर. वेघे करोनी नमस्कार निशाचर उसळला.
काय म्हणला काळनेमी सरकार, अहो तुम्ही जे जे काही कार्य सांगितलं ते नाही म्हणणार असणार असा कोण आहे म्हणले. तुम्ही जे काही सांगाल ते करण्याकरता आम्ही समर्थ, आम्ही तयार आहोत. आणि असं आणि त्या ठिकाणी काळनेमी बोलला आणि लागलीच असणारं त्या ठिकाणी मारुत्र्याकडे असणारं त्या ठिकाणी जाण्याकरता आणि त्या आणि काळनेमीनं असणारी तयारी केलेली निघालेलं आहे.
पर्वता पाहे जब मारुती, तवा पण गेला शीघ्र गती. माया केली अति निगुती, तेही निचिंती परिसावी.
बघा नाथमारा सांगायले की बाबा मारुत्र्या काळनेमीच्या अगोदर निघालेले आहेत आणि काळनेमी असणारा रावणानं सांगितलं, रावणाचं म्हणणं ऐकून काळनेमी निघाला. कसा निघाला तर मारुती असणारा त्या आणि पर्वतावर जाण्याच्या अगोदर काळनेमी शीघ्रगती अतिवेगानं असणारा मारुत्र्याच्या अगोदर जिथे आणि त्या ठिकाणी निघालेला आहे.